व्हाईसरॉय म्हणून स्थान आणि ओळख. कार्यकाळ मार्च 1947 ते जून 1948. शेवटचा व्हाईसरॉय, ब्रिटिश भारताचे शेवटचे व्हाईसरॉय, मार्च ते ऑगस्ट 1947. पहिला गव्हर्नर जनरल स्वतंत्र भारताचा. स्वातंत्र्यानंतर 15 ऑगस्ट 1947 ते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. ओळख. लॉर्ड वेव्हेल यांच्यानंतर ब्रिटिश पंतप्रधान क्लिमेंट ॲटली यांनी माउंटबॅटन यांना भारताला लवकर स्वातंत्र्य देण्यासाठी पाठवले होते. 2. महत्त्वपूर्ण संवैधानिक आणि राजकीय घडामोडी. माउंटबॅटन योजना, माउंटबॅटन प्लॅन, 3 जून 1947. ही योजना 3 जून योजना म्हणूनही ओळखली जाते. फाळणीचा प्रस्ताव. या योजनेत भारताची फाळणी, पार्टिशन करण्याचा आणि दोन स्वतंत्र राष्ट्र, भारत आणि पाकिस्तान निर्माण करण्याचा प्रस्ताव होता. शिफारस: पंजाब आणि बंगाल या प्रांतांच्या विधानसभांना फाळणीच्या बाजूने किंवा विरोधात मतदान करण्याची परवानगी दिली गेली. अंमलबजावणी: काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोन्ही पक्षांनी ही योजना स्वीकारली. भारतीय स्वातंत्र्य अधिनियम, इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947. ब्रिटिश संसदेने 18 जुलै 1947 रोजी हा कायदा संमत केला. तरतूद: या कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वतंत्र घोषित करण्यात आले आणि भारत व पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्रे अस्तित्वात आली. राजेशाही संपुष्टात. या कायद्याने भारतीय राजेशाही, प्रिन्सली स्टेट्सवरील ब्रिटिश सर्वोच्च सत्ता, पॅरामाऊंटसी संपुष्टात आणली. 3. स्वातंत्र्य आणि प्रशासकीय योगदान. सत्ता हस्तांतरण. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि सत्ता हस्तांतरणाची प्रक्रिया पार पाडण्यात त्यांची मुख्य भूमिका होती. सीमारेषा आयोग, बाउंड्री कमिशन. भारत पाकिस्तान यांच्यातील सीमा निश्चित करण्यासाठी सर सिरिल Radc1iffe यांच्या अध्यक्षतेखाली सीमारेषा आयोगाची स्थापना केली. एमपीएससीसाठी महत्त्वाचा निष्कर्ष: लॉर्ड माउंटबॅटन हे त्यांच्या कार्यकाळात झालेल्या माउंटबॅटन योजना, 3 जून 1947, भारतीय स्वातंत्र्य अधिनियम 1947 आणि स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल 1947 ते 48 या तीन ऐतिहासिक मुद्द्यांसाठी टेक्स्ट एमपीएससीमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत.